भंडारा जिल्ह्याच्या साकोलीमधील जुन्या शहरामध्ये असलेला मुख्य तलाव फुटलेला आहे आणि तलावातून मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात असल्यानं परिसरातील शेतशिवारात महाराष्ट्रातील सत्तर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये इलेक्ट्रिक ईव्ही मेकॅनिक हे नवीन अभ्यासक्रम शिकवण्यात येणार असून पर्यावरण संवर्धनावर आधारित योजना राबवण्यावर राज्य शासनाचा भर असणार आहे. यामध्ये इलेक्ट्रिक व्हेकलची गरज लक्षात घेऊन या क्षेत्रातील टेक्निशियनची सुद्धा मागणी वाढणार आहे. राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि गरीब रुग्णांसाठी मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष हा मोठा आधार बनलेला आहे. विशेषतः कोकण विभागात गेल्या सात महिन्यांमध्ये दोन हजार सातशे अडतीस रुग्णांना तब्बल पंचवीस कोटी शहाऐंशी लाख सदतीस हजार रुपयांची मदत करण्यात आली आहे. गणेशोत्सवासाठी उभारण्यात येणाऱ्या मंडपामुळे पडणाऱ्या खड्ड्यांसाठी निश्चित करण्यात आलेला पंधरा हजारांचा दंड पालिका प्रशासनाकडून रद्द करण्यात आलाय. त्यामुळे मुंबईतील हजारो मंडळांना मोठा दिलासा मिळालाय. गणेशोत्सवानिमित्त पुण्यातून कोकणात जाणाऱ्या भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेता मध्य रेल्वेच्या पुणे रेल्वे स्थानकावरून दोन साप्ताहिक रेल्वे कोकणच्या दिशेनं सोडण्याचं नियोजन केलंय. मध्य रेल्वेनं गुरुवारी एसी लोकलच्या बारा फेऱ्या रद्द केल्या आणि त्याऐवजी नॉन एसी लोकल चालवल्या. परिणामी प्रवाशांनी रेल्वेच्या कारभाराबाबत नाराजी व्यक्त केली. धारावी पुनर्विकास प्रकल्पांतर्गत सुरू असलेली पात्रता सर्वेक्षणाची प्रक्रिया बारा ऑगस्टला पूर्ण होणार आहे आणि त्यानंतर सर्वेक्षण करणारी पथकं रहिवाशांच्या घरोघरी भेट देणार नाही. देशात एप्रिल ते जून दोन हजार पंचवीस या तिमाहीमध्ये सोन्याची मागणी दहा टक्क्यांनी घसरून एकशे चौतीस पूर्णांक नऊ टनांवर असल्याची माहिती वर्ल्ड गोल्ड काउन्सिलनं दिलेली आहे. गेल्या वर्षी याच काळात ही मागणी एकशे एकोणपन्नास पूर्णांक साठ टन एवढी होती. लोकलची तिकीट प्रणाली सोयीस्कर करण्यासाठी रेल्वेचे प्रयत्न सुरू असून आता व्हॉट्सअप सारख्या चाट आधारित ॲपवर तिकीट काढण्याची प्रणाली सुरू करण्याचा विचार सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर ते परभणी दरम्यानच्या रेल्वे मार्गाचं दुहेरीकरण, नागपूर ते इटारसी दरम्यान चौथ्या रेल्वे मार्गाची उभारणी यासह अकरा हजार एकशे एकोणसत्तर कोटी रुपये खर्चाच्या चार रेल्वे प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.